नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल आर्मी आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, पोलीस शिपाई भरती सन दोन हजार चोवीसच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत दिनांक दोन चार दोन हजार चोवीस रोजी आजपर्यंत मित्रांनो कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आलेले आहे त्याबद्दल पुरेपूर माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात कमी अर्ज आलेले आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. तुम्ही अर्ज केला नसेल मित्रांनो तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघून तुमचा अर्ज कुठे करायचा तो निर्णय मित्रांनो तुम्ही घेऊ शकता. तर बघा मित्रांनो, सर्वात पहिले आपण बघणार आहोत मित्रांनो पुणे कारागृह. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता पुणे कारागृहामध्ये आतापर्यंत मित्रांनो सेहेचाळीस हजार सातशे पंच्याऐंशी प्लस अर्ज आलेले आहे. आणि मित्रांनो नागपूर कारागृहामध्ये आतापर्यंत अठरा हजार नऊशे सत्त्याऐंशी प्लस अर्ज आलेले आहे व एस पी लातूर चालकसाठी आठशे शहात्तर प्लस अर्ज आलेले आहे आणि एस पी गोंदियासाठी मित्रांनो चार हजार नऊशे शहाऐंशी प्लस अर्ज आलेले आहे व एस पी नांदेडसाठी पाच हजार प्लस अर्ज आलेले आहे. एस पी बीडसाठी दोन हजार प्लस अर्ज आलेले आहे व एस पी नंदुरबारसाठी पाच हजार प्लस अर्ज आलेले आहे आणि मुंबई कारागृहासाठी मित्रांनो अठ्ठावन्न हजार सातशे साठ प्लस अर्ज आलेले आहे. तर मित्रांनो काही उमेदवार म्हणतील की सर आम्ही आत्ता बघितलं आहे तर अठ्ठावन्न हजार नाही तर एकोणसाठ हजार आहे. तर बघा मित्रांनो, एक एक सेकंदाला हजारो फॉर्म मित्रांनो पडत आहे, त्यामुळे थोडेफार मागेपुढे होऊ शकतो मित्रांनो, परंतु आतापर्यंत इतकेच अर्जाची नोंद इथे झालेली आहे. तुम्ही बघू शकता ठाणे शहरकरिता दहा हजार आठशे सत्त्याण्णव प्लस अर्ज आलेले आहे. मीरा भाईंदर दोन हजार सहाशे सत्तर प्लस, एस पी रायगड अकरा हजार प्लस अर्ज आलेले आहे. तर एस आर पी एफ गट क्रमांक पाच म्हणजे दोनला मित्रांनो सहा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव प्लस अर्ज आलेले आहे. तर परभणी चालकसाठी दोन हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी प्लस, तर पुणे कारागृहाकरिता सेहेचाळीस हजार सातशे पंच्याऐंशी प्लस अर्ज आतापर्यंत आलेले आहे. तर मित्रांनो यामध्ये घट तर होणार नाही, परंतु अर्ज हे वाढलेले असणार आहे, कारण की सेकंदा सेकंदाला मित्रांनो अर्ज हे पडत आहे. तर तुम्ही बघू शकता अशाच प्रकारे पोलीस भरतीबद्दल कुठलीही अपडेट लवकरात लवकर मिळवण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.